नमस्कार, Bhumika Fashion Disigner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज मी तुम्हाला आहे ना बत्तीस छातीची प्रिन्स कटिंग डायरेक्ट कपड्यावरती कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथं बघा, उंची मी तेराची घेतलेली आहे. म्हणजे उंची तेराची घेतली तर ती साडेबाराचीच येईल, कारण अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जाईल. त्याच्यामुळं मग साडेबाराची जर उंची असली तर अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची. तर इथं बघा, शोल्डर आहे साडेपाच इंचचं. जर शोल्डर तेही उतरत असेल तर मग पाच इंचचंच घ्यायचं, पण मग माहितीसाठी तुम्हाला साडेपाच इंचचं घेतलेलं आहे मी. तीन इंचचा शोल्डर आणि अडीच इंचचा गळा. तर मग बघा, इथं आता मुंड्याचा आकार देऊन घेऊ आपण. मुंडा सहा इंचावरती घ्यायचा, जर तो मोठा होत असेल तर साडेपाच इंचचाच घ्यायचा. असे अगोदर लाईन मारून घ्यायची आणि मग नंतरून छातीचा चौथा भाग काढायचा. तर ह्या बत्तीस छातीचं माप आहे, बत्तीस छातीचा चौथा भाग निघतो आठ इंचचा. तर अगोदर आठ इंचावरती खून करायची, नंतरून तुम्हाला शिलाई मार्जिनमध्ये जेवढी पाहिजे तेवढी दीड ते दोन इंचाची एक्स्ट्रा घ्यायची. आणि मग नंतर इथं एक इंचावरती टिक मार्क करून मुंड्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. कसं आहे, नवीन शिकणाऱ्यांना बराचसा प्रॉब्लेम येतो. तर मी इथे प्रिन्स कट शिवणार आहे. आणि मग इथं बघा, कमरेचा माप आहे अठ्ठावीस इंचचा, तर मग अठ्ठावीस इंचचा चौथा भाग निघतो सात इंचचा. तर सात इंच त्याच्यामध्ये प्लस दीड इंच मिळवायची, साडेसात आठ इंच येते. आलं लक्षात? वरचा आठ इंच, त्याच्यामध्ये दीड इंच, साडेआठ नऊ इंच छातीचा भाग. तर आता बघा, इथं पाठीमागचा गळा मी घेतलेला आहे साडेनऊ इंचचा. तुम्हाला तुमच्या कस्टमरच्या म्हणण्यानुसार किंवा तुम कस्टमरला पाहिजे तेवढा तुम्ही गळा घेऊ शकता. तर मी गळ्याचा इथं भाग कट करणार नाही, फक्त मी बॉक्स आखून घेतलेला आहे तुमच्या लक्षात येण्यासाठी. तर इथं आपण आहे तो डायग्राम कापून घेऊ. आता पाठीच्या भा म्हणजे पाठीमागच्या भागाची पूर्ण माप आपलं काढून झालेलं आहे, आखून पण झालेलं आहे, तर ते कट करून घेऊ. तर बघा, इथं मी पाठीमागचा भाग कट करून घेतलेला आहे आणि आता समोरचा भाग आपल्याला कट करायचा आहे. तर समोरचा भाग पण कट करताना बंद बाजू आपल्याकडंच ठेवायची, पाठीचा भाग पण कट करताना बंद बाजू बाजू आपल्याकडं ठेवायची. आणि आहे जेवढा माप आहे त्या मापावरती अगोदर स्टार्टिंगला आखून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. तुम्ही हा माप किंवा कुठलाही माप ह्याच पद्धतीने तुम्ही काढू शकता प्रिन्स कटिंगचा.
तर बरेच दिवस मी व्हिडिओ पण टाकला नव्हता, कारण आहे ना माझ्याकडं पेशंट वगैरे होते आणि त्यामध्ये मग मला काय मशनीवर बसायला पण जमलं नाही आणि खरंच जमलंच नाही. घरातलं आवरायचं सगळ्याच गोष्टी येतात, बाई माणसाच्या जातीचं म्हटलं तर मग प्रत्येक गोष्ट आवरावं लागते, मुलांचं सगळंच बघावं लागतं, त्याच्यामुळं मग पण मग आता कशी हरतालिका जवळ आलेली आहे आणि खूप सारे माझ्याकडं ब्लाऊज पण आलेले आहेत. तर मग हा ना माझ्या बहिणीच्या मुलीने ब्लाऊज आणला होता, तर तिला म्हटलं, ती म्हणे मावशी मला कापून दे बत्तीस छातीचं प्रिन्स कटिंग. मग तिला मी सांगत पण होती का कसं माप घ्यायचं कसं, पण मग आमच्या गप्पा चालल्या होत्या, त्याच्यामुळं मग मी तो व्हिडिओ ह्या नाही केला, मी नंतर ही रेकॉर्डिंग केलेली आहे. तर मग बघा आहे त्या मापावरती अगोदर व्यवस्थित आखून घ्यायचं आणि मग नंतरून मी कुठं वाढवायचं कसं मी हे तुम्हाला सांगते पुढं बघा. तर बघा इथं शोल्डर आहे तेवढंच घ्यायचं आणि मग नंतरून इथं बघा इथं पाऊण इंच वाढवून घ्यायची वरती छातीच्या ठिकाणी आणि इथं कमरेच्या ठिकाणी बघा चार इंचावरती टिकमार करायची आणि इथं दीड इंचावरती टिकमार करायची आणि वरती तीन किंवा साडेतीन इंचाचा आपल्याला टक्स द्यायचा आहे तेवढी टिकमार करून घ्यायची. नाही लक्षात आलं तर मला कमेंट करून विचारा, मी नक्की तुम्हाला समजावून सांगेल. तर इथं बघू शकता मी ही रेस आखलेली आहे साडेतीन इंचावरती. आता जी दीड इंचाचा आपण टक्स घेतलेला आहे ती दीड इंच इथं वाढवून घ्यायची आहे आपल्याला, टिकमार करून घ्यायची व्यवस्थित वरती पण आणि खाली कमरेला पण. मग मग ते दीड इंच पाऊण इंच आणि दीड इंच इथं व्यवस्थित लाईन आखून घ्यायची खालीपर्यंत. आता इथं आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर बघा इथं तीन इंचावरती तो टक्स आहे ना शोल्डरपासून म्हणजे मुंड्यापासून, तर इथं दीड इंचावरती असा आकार देऊन घ्यायचा. नाही लक्षात आलं तर जो आपण पाऊण इंच वाढवलेला आहे तिथून साडेतीन ते चार इंचावरती आकार द्यायचा आहे प्रिन्स कटला. आणि मग इथं समोरचा गळा साडेपाचचा किंवा सहाचा घ्यायचा किंवा कस्टमरला पाहिजे तेवढा घेऊ शकता तुम्ही. तर मी इथं तिला विचारत होती कितीचा गळा घेऊ, तर ती बोलली साडेपाचचा किंवा सहाचाच घे. मग मी इथं गळा पण आखून दिलेला आहे, कारण हा ब्लाऊज मी कट करणार आहे पण शिवणारी ती आहे, त्याच्यामुळं मग मग बघा इथं मी आता कट करते. तुमच्या जर लक्षात नाही आलं तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा, पण खूप सोपी पद्धत आहे प्रिन्स कट, तुम्ही डायरेक्टली कपड्यावर कट करू शकता.
तर मग इथं मी तिला म्हटलं कट करून देते. आता बघा मी गळे नाही कट केले, फक्त माप मग माप तुमच्या लक्षात येण्यासाठी मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आता इथं बघू शकता मी म्हणजे बोलता बोलता कट केलेला आहे. मग इथं हा टक्सचा पण आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा. आणि शिलाई कशी करायची याचे व्हिडिओ बरेचसे मी टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती, जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की चॅनलवरती जाऊन बघा. आता मी इथे बाही मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे प्रॉपरली कपड्यावरती कशी कट करायची ते. तर हा बत्तीस छातीचा माप आहे. तर इथं आहे ना जे दोन्ही कपडे आहेत अस्तरचे ते व्यवस्थित करून घ्यायचे, म्हणजे एकसारखे करून घ्यायचे. आणि एकसारखे केल्यानंतर इथं आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. मी इथं अगोदर तिला म्हणत होती की अस्तरवरून आपले पॅटर्नवरून कट करू का, पण म्हटलं नको, तुम्हाला पण दाखवायचं आहे, त्याच्यामुळं मग डायरेक्ट म्हटलं कपड्यावरच कट करू. तर मग बघा मी इथं हे म्हणजे पेप पॅटर्न ठेवला, पण मग तिला विचारलं म्हटलं बाई कितीची, तर म्हणे साडेतीन इंचाचीच बाई घ्यायची आहे. मग म्हटलं नको चला कपड्यावरच म्हटलं यांना कट करून दाखवते, म्हणजे मग तुमच्या पण लक्षात येईल बाई कशी कट करायची ते. तर बघा अगोदर जो आपण मुंड्याचा आकार घेतो ना साडेसहा ते सात इंचाचा, तो व्यवस्थित घ्यायचा, फेस टू फेस व्यवस्थित कपडा ठेवून घ्यायचा अगोदर एकसारखे, कारण व्यवस्थित कटिंग जर केली ना तर शिवायला अजिबात प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळं कटिंग करतानाच कपडे व्यवस्थित प्रेस वगैरे करून घ्यायचे. तर बघा इथं मुंड्याचा भाग आहे, म्हणजे दंडघेरा आहे आपला साडेसहा साडेपाच इंचाचा, म्हणजे ती दीड इंच एक्स्ट्रा. आता इथं मुंड्याचा भाग आहे साडेसात, त्याच्यामध्ये दीड इंच मिळवायची. इथं टिकमार करून घेतली मी साडेसात, त्याच्यामुळे दीड, साडेसात, आठ ते साडेआठ एवढे काय बाही लागणार नाही, पण मग असू द्यायची. आणि जोडत्या वेळेस काय करायचं, शोल्डरपासून बाही जोडायची, मग ज्या उरलेला भाग आहे ना तो तुम्हाला कट करून टाकता येतो. तर मग बघा इथं मी आता तुम्हाला दाखवते, हे इथं अडीच इंचावरती खाली घेतलेला आहे. आता इथं मी टिक मार्क केलेले आहे बघा इथं दीड इंचावरती, आणि मग नंतर असं आखून घ्यायचं व्यवस्थित.
आता फक्त बाहीला आपल्याला आकार द्यायचा. तर आकार देताना वरती दोन इंच हे करून नंतरून मग बाहीला आकार द्यायचा आहे. तर हा बघा अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. इथं दोन इंचावर पासून मग नंतरून तो छोटा आणि मोठा असा बाहीचा आकार द्यायचा. खूप सोपी आहे, तुम्ही कुठली कोणत्याही मापाची बाही तुम्ही अशा पद्धतीने काढू शकता. आता मी इथं बोलता बोलता नाही तर तो काढलेली आहे, म्हणजे मग तिला पण मला सांगायचं होतं का बाही कशी काढायची, म्हटलं तुझ्या पण लक्षात येईल. तर मग बाही पूर्ण काढून झाल्यानंतर जो आकार आहे तो आकार अगोदर वरचे दोन हे करून व्यवस्थित अर्धा इंचाचा हा आकार देऊन घ्यायचा. तर इथं बघू शकता आपली प्रॉपरली बाही काढून झालेली आहे. आणि बाही कशी काढायची याचे पण मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. आता मी इथं खाली फरचीवर बसली होती, त्याच्यामुळं खूप सारं चमकत असेल तर तुम्हाला समजलं नाही तर विचारा, कमेंट करत चला. आणि व्हिडिओ बघ बघत असाल तर लाईक लाईक तर करत चला. आता तिला म्हटलं आता मी तुला प अस्तरवरती कापून दिलेला आहे, आता तू ब्लाऊज पिसावरती म्हटलं कट करून घे. मग मी तिला सांगितलं, कारण म्हटलं माझ्याकडं पण खूप सारे ब्लाऊज आलेले आहेत, मला पण हे करायचं आहे. आणि इथं गप्पा मारत मारत आम्ही क्रीम वगैरे बघत होतो, सगळंच तिला सांगत होती. आता म्हटलं तू ब्लाऊज पिसावरती घे कट करून. मग तिला ब्लाऊज पीस आ आखून घेतला, तिने बघून घेतला. आणि मग मला आहे ना एक ब्लॅक कलरचा आणि एक येलो कलरचा अर्जंट उद्या म्हटलं ब्लाऊज द्यायचे आहेत. मग मी त्याच्या अस्तर शोधत होती, <laughs> त्याच्यामुळं हा व्हिडिओ खूपच मोठा झाला. आता इथं बघू शकता तिला पीस खूप म्हणे आहे मावशी, पण मग म्हटलं असू दे, ज्याची त्याची आवड असते, वापरण्यावर पण असतं. आणि कस्टमरला कसं पीस कसं आहे काय त्याच्याशी काय घेणे देणं आहे, पण मॅच टू मॅच साडीला पीस हवा असतो, त्याच्यामुळं मग म्हटलं सांगितलं तेवढं करायचं. तर मग माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे मग तुम्हाला जे माझे नवीन व्हिडिओ असतील ते नोटिफिकेशन भेटत जाईल. कारण बाही एवढीच आहे, आता मी तिला सांगत होते बाही तेवढीच आहे तर तू तेवढंच कट कर, जॉईंट द्याय द्यायची तुला काही गरज पडणार नाही. आणि म्हटलं फक्त बाही लावताना शोल्डरपासून बाही लाव.